तर आज आहे ना मस्त ताक केलेलं होतं मिस्टरांना आणि अंशूला, शिवला सगळ्यांनाच ताक प्यायचं होतं, कारण की ना आज उन्हाची ताप बाहेर जास्त असल्यामुळे ना दुपारच्या वेळेस आहे ना सारखे मुलं पाणी पित होते. तर मग आहे ना मिस्टरांनी मस्त आहे ना दही आणून दिलं आणि मग मी मस्त घुसवून त्याचं ताक केलं होतं. तर आता इकडे सगळे सगळ्यांचे ग्लास मस्तपैकी भरले होते आणि अंशूला तर ताक म्हटलं की खूप आवडतं.
थंड अशी हिरवी मिरची टाकायची की कोथिंबीर टाकायची.
मिस्टरांना मस्त
आपल्याला ताक
ताक दिलंय मिस्टरांना मस्त.
एकदम भारी.
अंशूला नको देऊ ना, नको ना, ती नाही बोलतीये, नको.
मग दे ना. नाही नाही दे दे प्यायचं ना बाळा, नाही दे ग.
तुम्ही पण मला एक कळत नाही, तुम्ही अंशूला एवढा जीव का लावता?
हा, बाळ आहे ते, चल चल चल.
नाही नाही, तिला नाही, तिला नाहीये. पप्पांनी पहिलं पिल्लूला दिलं. तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आत्ता आहे ना सायंकाळचे साडेसहा वाजले आणि अंशू शिव आम्ही चाललोय लोणार.
सगळ्यांना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
हा आता अंशूचं झालं, आता माझं आहे का. तर आत्ता आहे ना आम्ही चाललोय लोणारवाडीला, म्हणजे मम्मीच्या इकडे. तर आज आहे ना भारत मावशी म्हणजे मिस्टरांच्या मावशी त्यांच्याकडे जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे, पण मला काही जायचं नाही आहे, त्यामुळे मग मी काही जाणार नाही आहे.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
तर आत्ता घरात कोणी नसल्यामुळे ना मग मी मम्मीकडे चालली आहे. तर चला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हां.
बाय.
<laughs> शिव, अंशू आणि मी आम्ही तिघे पण चाललो होतो आता मम्मीकडे. तर मिस्टर ना आम्हाला सोडणार होते मम्मीकडे, त्यांना आहे ना प्लॅन्टवर काम होतं ना, तर ते तसेच प्लॅन्टवर पण त्यांचं काम आवरणार होते. तर आता आहे ना दुपारची वेळ म्हणजे माझं सगळं काम आवरलं होतं. त्यानंतर सहा वाजता मी मम्मीकडे निघाली होती, म्हणजे सहा साडेसहा झालेच असेल. तर मग गे मम्मीचं घर आहे ना माझ्या घरापासून त तीन ते साडेतीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. तिथेच त्याच गावामध्ये ना आमचा जारचा प्लांट पण आहे, संध्याताईंचं घर पण तिथेच आहे. आमची कार्तिकी ही हाय कर, हाय सगळ्यांना, hi good evening.
Good evening
Anshu बोलते बघ गुड इव्हिनिंग. ए कार्तिकी तू बोल ना पिल.
सगळ्यांना.
हां सगळे हां पुढे आमची अंशू प्रत्येकाला फक्त जेवायला हाय एवढंच बोलती.
हाय. सगळ्यांना मसाला भात खायला बोला.
हा सगळ्यांना. आणि कोणी केलंय मसाले भात?
वहिनी.
वहिनी नाही, माझ्या वहिनी. तुझ्या कोण? मामींनी. कोणी?
मामी.
मामींनी नाही, तुझी कोण आहे? मोठी मम्मी. कोणी?
हॅपी होली.
आणि आमचे दोन किडे बघा कसे बसले, मोबाईलचे किडे, समू आणि शिव, हे दोन आमचे मोबाईलचे किडे.
माझे माझ्या तुझ्या.
वहिनी ना मस्त मसाले भात करताय, मला मसाले भात आवडतो ना म्हणून. चहा पण ठेवलाय वहिनीने एका साईडला. ड्युटीवर गेलते का? कधी आले? तर हे ना माझ्या मामांचंच घर आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर मम्मी आजी ते ना तिथेच बसलेले होते ओट्यावर, कारण की ना संध्याकाळच्या वेळेस घरात गरम होतं ना त्यामुळे. तर आता आम्ही पण बसलो होतो मस्तपैकी ओट्यावर गप्पा मारत, का पप्पा मम्मी मी आणि कार्तिकी अंशून ते मस्त खेळत होते. तर मम्मी ना त्यांच्यासोबत मस्त गप्पा मारत होती, कार्तिकाला बोलवत होती, पण कार्तिकी काही येतच नव्हती, कारण की ना ती खूप हट हट्टी आहे, त्यामुळे ना तिचे प्रत्येक लाड पुरवावं लागतात. कोण कोण बसलं इथं? कोण आहे का?
कार्तिकी काय खाली बस नाही बाळा.
सगळ्यांना गुड मॉर्निंग.
आहे कार्तिकी, तू इकडे ये.
कोण आहे?
सर,
ए पिल्लू, इकडे ये ना.
चाल इकडे, इकडून ये,
इकडे इथे इथे
सगळ्यांना
इकडून ये ना,
इथे माझ्या पैसे चाल.
Good morning.
समृद्धी, तू इकडे, म्हणजे एवढं बसली तर इकडे बायका.
का ना, चल इकडे. इथे मस्त हवा लागते आहे ना ग बाहेर, छान हवा आहे. ए ए ए कार्तिकीचा खूप हाय झाला, बस बस बस, खूप थकले सगळे, बस.
व्हिडिओला लाईक करा.
हा
हा.
हो काय
काय? हाय, सगळ्यांना गुड मॉर्निंग.
आता गुड मॉर्निंग आहे का? उलट शिकवलंय का काय आता?
Good night.
Good night आहे काय? पटकन सांगा.
Good night.
Good evening.
Good evening. Good good evening.
हा
Good evening.
<laughs> परत बोल ना, परत बोल. <laughs> काय <laughs> अंशू कशी बोलती सगळ्यांनी बघा.
नाही काढलं.
आ?
मस्त चहा आणलाय वहिनींनी छान.
ए, सांडेल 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 सांडेल.
कार्तिकी ना रडत होती तर ती तिच्या मम्मीजवळ काय.
हाय दीदी, काय कधी आली तू? हाय.
मी ना दुपारी आले, पण तुम्ही नव्हते घरी.
आम्ही आता सध्या आमचा सीझन चालू आहे ना,
कुठे गेले होते?
लॉन्चला गेलो होतो जाळ टाकण्यासाठी.
झाले का मग ऑर्डर टाकून?
हो, झाल्या झाल्या.
मग काय खूप दमलाय वाटतं. हा, असं वाटतंय.
वाटतंय की चेहऱ्यावरून? मग चाल पटकन काहीतरी बनव.
हो, मी आज आराम केलाय, मी काहीच बनवणार नाहीये आज. मस्त वहिनींनी मसाले भात केलेला आहे.
काल पण मी मसाले भातच खाला लग्नाला.
<laughs> कुठं?
लग्नाला.
लग्नाला ना? मग आज घरचा आहे, काल लग्नाचा होता.
तो आला पाहिजे.
तर मोठा भाऊ पण आहे ना मळ्यातून आलेला होता, तर खूप दमलेला होता. आणि अंशू ना इकडे पप्पांच्या पाठीमागे लागलेली होती, कारण की ना तिचे पप्पा प्लॅन्टवरून आले आणि घरी निघाले होते ना, तर तिला पण पप्पांसोबत जायचं होतं. तर आता ती गेली होती तिच्या पप्पांसोबत. आणि इकडे आता कार्तिकी ना बाबांच्या हातावर चढली आहे. तर तिला आहे ना असं चढायला खूप आवडतं, खूप विचित्र आहे कार्तिकी. तर बघू शकता, बा पप्पांना म्हणत होती मला वरती करा, मला वरती करा. तर हे लहान मामा आहे ते पण आले होते. हा, का बरं रडत होती?
कार्तिकी.
कार्तिकीचा मामा कार्तिकीला घ्यायला आला आणि कार्तिकी गेलीच नाही.
पाहिजे.
छोट्या वहिनी मस्त शेवया करताय, मला आवडता म्हणून. कार्तिकीला ना नवीन ड्रेस घेतले ना, ते दाखवित होती ती मामांना की मला ड्रेस घेतले असं. खूप छान खीर केली वहिनींनी, मस्त झाली खीर, खूप छान झाली. आता मी टेस्ट करून सांगते, कारण की मला जायचं आहे, तर मग मी जेवण करून घेते. वहिनी सगळ्यांना बोलवत आहे जेवायला, सगळ्यांना जेवायला घेतलंय, पण मामा ते सगळे येऊन बसले ना. तर मला लवकर जायचं होतं ना, त्यामुळे मी जेवण करायला बसून घेतलं आणि मम्मी वहिनी ते नंतर जेवण करणार होते.
ए, चला बाबा, सगळे जेवायला चला.
नाही नाही,
ए, चला चला ना. काय रे?
चला. थोडं जेवायला चाललं तर शंभर शंभर रुपये फोन पे मामा.
जेवण करा नाही तर जेवायचे पैसे द्या.
अंकिता आहे.
मामा त्यांना आईस्क्रीम आणणार आहे का तू?
आपण आईस्क्रीम आणणार मामा त्यांना.
मामा ते जेवायला थांबले तर मामा थांबून घ्या मग जेवायला.
मामा काय नाही.
हा, बाय बाय कर. बाय बाय. आता बाय बाय कर.
तू जाय तुमच्या मामाच्या घरी हा? Bye bye. मग
का यायचंय? कार्तिकीच्या डोळ्याला कसं काळे झालंय बघितलं का सर्वांनी? तर ती ना पडली होती जिन्यावर, पायऱ्यांवर. खूप
विचित्र आहे.
मस्ती करती मस्ती.
चला ऐक, तू इथं आता मम्मी बरोबर जाय. अरे मी पाचच मिनिट आलो, पाचच मिनिट आत तुला सोडून आलो.
तिला घे ना वरती, घे तिला.
जेवायचे तुला यायचंय आपल्या मामाच्या घरी जायचंय मामाच्या.
कार्तिकी ना आमच्या मागे लागली होती, तर खूप रडत होती. तर गाडीत यायचं, गाडीत यायचं. मी येऊ का रोशन? पप्पा येऊ का? हा हा ये बाय ना. येऊ का ग?
हा, bye.
Bye, good night.
Good night.
हाय ग, मी पण आहे.
हा, तर आत्ताच आली मी घरी, म्हणजे नऊ वाजता आली आहे. आता साडेनऊ वाजले, येऊन अर्धा तास झाला आहे. तर आल्यावर पापड वगैरे सर्व वाट टाकलं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे सगळं अंशू बोलली असती, पण ती आता तिच्या पप्पांसोबत गेली आहे, अजून ते कोणी घरी आलेलं नाही आहे. तर मीच बोलते आता. तर चला बाय बाय, गुड नाईट. तर उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तर तुम्हा सगळ्यांना शुभरात्री.